Kolhapur जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून जोरदार पाऊस पडतोय. या पावसामुळे जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. कोल्हापुरातील पंचगंगा नदीवरील राजाराम बंधारा यापूर्वीच पाण्याखाली गेलाय. आज सकाळपासून पावसानं काहीशी उसंत घेतली असली तरी जिल्ह्यामध्ये सर्वदूर पाऊस झालेला आहे. हवामान खात्यानं पुढील 2 दिवस जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा दिलाय. जिल्ह्यातील 5 बंधारे पाण्याखाली गेले असून गगनबावडा तालुक्यात जोरदार पाऊस बरसतोय. पंचगंगा नदी घाटावरून याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
गेल्या 4 दिवसापासून Kolhapur जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळतोय. त्यामुळे आपण पाहतोय की नद्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. खरं तर मे महिना सुरू आहे, मे महिन्याचा शेवटचा आठवडा आहे. असं असताना शेतीच्या मशागतीमध्ये शेतकरी या ठिकाणी व्यस्त असतो. पण सध्या Kolhapur जिल्ह्यातली परिस्थिती पाहिली तर मोठ्या प्रमाणात पावसाळा असल्याचं या ठिकाणी जाणवतंय. कारण आपण पाहिलं पावसानं कोणत्याही प्रकारची उसंत घेतलेली नाही अशा प्रकारची स्थिती जिल्ह्यात पाहायला मिळते. त्यामुळं शेतकऱ्यांची धांदल उडाली आहे. कारण आपण पाहिलं जर शिवारामध्ये पाणी असंच राहिलं तर मशागतीची कामं वेळेत पूर्ण होणार नाही आणि मान्सून मात्र लवकर दाखल होणार. अशा वेळेत कमी वेळेत आपण शेतीची मशागत करून पेरणी कधी करणार अशा प्रकारचा सवाल त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. एकूण जर आपण पाहिलं तर पाऊस लांबेल म्हणून या ठिकाणी धरणाच्या पाणी पातळीत देखील मोठ्या प्रमाणात जी साठवण आहे ती प्रशासनाने केलेली होती. पण प्रशासनाचा हा अंदाज या सर्व अतिवृष्टी सदृश जो पाऊस झाला त्याच्यामुळे चुकलेला आहे. त्यामुळे नियोजनाच्या बाबतीत आपण पाहिलं तर पुढं सर्वांनाच कसरत करावी लागेल अशा प्रकारची स्थिती आहे. एकूणच जर आपण पाहिलं तर पंचगंगा नदीची पाणी पातळी देखील या ठिकाणी मोठ्यानं वाढताना दिसते आणि इतकंच नाही तर नदीवरील 5 बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत. जर पाऊस असाच पडत राहिला तर मात्र या सर्व पावसाचं किंवा या सर्व पाण्याचं नियोजन कसं करायचं अशा प्रकारचा सवाल या ठिकाणी उपस्थित होणार आहे. कृषी विभागाने देखील पावसाचा अंदाज बघून पेरणीचा शेतकऱ्यांनी विचार करावा, घाई गडबडीने कुठल्या प्रकारचा निर्णय घेऊ नये, कारण मशागतीची कामं पूर्ण होणार आहेत. मशागतीची कामं करायला किमान 4-5 दिवसाचा किंवा किमान आठवड्याभराचा अवधी हा शेतकऱ्यांना लागणार आहे. त्यामुळे सर्व नियोजन जे सध्याच्या घडीला आहे ते कोलमडलेलं आहे. कॅमेरा मुतुनचा प्रताप नाईक, Zee 24 Taas, Kolhapur.